ब्राह्मणपुरी गावात एकाच रात्री दोन घरं फोडली. ग्रामीण भागात चोरट्यांचा मोर्चा. चिखलामुळे फसला मोटरसायकल चोरीचा प्रयत्न. चोरट्यांची हातचलाखी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाली कैद. गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी गावात एकाच रात्री दोन घरफोड्या झाल्या असून एका ठिकाणाहून मोटरसायकल चोरीचा प्रयत्न फसला. ग्रामपंचायतने लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरीची संपूर्ण घटना कैद झाली असून सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शहादा तालुक्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून चोरट्यांच्या मोठ्या प्रमाणात वाढ झालेल्या चोरीमध्ये फार मोठे नुकसान होते. चोरट्यांचा लवकरच बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. राहुल सुतार, धडगाव प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.